चांदवड येथील श्री गोवर्धन गिरीधारी गोपाल कृष्ण मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदाच्या वर्षी गावातील भक्ताविना सुना सुना साजरा करण्यात आला. दरवर्षी श्रीकृष्ण जन्मोत्सव मध्यरात्री बारा वाजता मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने साजरा केला जातो. मंदिराच्या इतिहासात प्रथमच अशा साध्या घरगुती पद्धतीने उत्सव साजरा करण्यात आला. चांदवड शहरात वाढणारी कोरोना रुग्णांची संख्या लक्षात घेता होळकर ट्रस्ट व प्रशासनाच्या सक्त आदेशानुसार यंदा फक्त मंदिराचे वंश परंपरागत पुजारी अमोल दीक्षित व दीक्षित कुटुंबियांनी अत्यंत घरगुती स्वरूपात उत्सव साजरा केला. उत्सव काळात श्रीकृष्णाच्या मूर्तीस दररोज राधा, देवर्षी नारद, पांडुरंग, श्रीनाथजी, विठू मल्हार, बालाजी अशा वेगवेगळ्या रूपात सजवण्यात आले. गीतापाठ, विष्णू सहस्त्रनाम, श्रींच्या मूर्तीस महाअभिषेक पूजन, आरती, प्रसाद आदी कार्यक्रम संपन्न झाले. मात्र भक्तांचा हिरमोड होऊ नये यासाठी सर्व कार्यक्रम सोशल मीडियामार्फत भाविकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न यावर्षी दीक्षित कुटुंबियांनी केला. उत्सव काळात चांदवड पोलीस स्टेशनचे ए पी आय राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. होळकर ट्रस्टचे श्रीयुक्त पवार यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पुजारी दीक्षित परिवाराने अथक परिश्रम घेतले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.